माऊली गोविंदा पथक वाफोली सलामीसाठी सज्ज होत आहेत आणि सोबत अगदी थोड्याच वेळात महाराष्ट्राचा अँग्री यंग मॅन अंकुश चौधरी. सध्या महाराष्ट्रभर गाजत असलेला, जगभरात गाजत असलेला बलात्काराचा विषय आणि या जिवंत धगधगत्या विषयावर एक सुंदर संदेश घेऊन आपल्या समोर वेतोबा गोविंदा पथक एक सुंदर संदेश घेऊन वेतोबा महिला गोविंदा पथक वेताळ बांबर्डे आपल्या समोर. चार थरांची सलामी आणि सोबतच एक सुंदर संदेश सुद्धा. त्यासोबतच माऊली गोविंदा पथक वाफोली आपल्याला सलामीसाठी शुभेच्छा. आपण सलामीला सुरुवात करावी. गुरव, आपण पुढील गोविंदा पथकांची नावं जाहीर करावी. महापुरुष मित्रमंडळ गोविंदा पथक भटवाडी सावंतवाडी,
यार दिल में बजी.
वाफोली गोविंदा पथक.
घरीच यायला निघाले, वाटेत आहे.
नाही ग, उशीर झाला म्हणून फोन केला. ये बेटा ये, सांभाळून ये.
हा बाबा, येते मी, नका काळजी करू. आज खूपच उशीर झाला घरी जायला. रोज छेड करणारा मुलगा आज पण इथे असला तर?
ए जानेमन, कुठे चाललीस? येतेस का फिरायला? <laughs>
सोड, सोड माझा हात, मी तुझ्या पाया पडते. माझे आई बाबा माझ्या घरी वाट पाहत आहे, मला जाऊ दे प्लीज प्लीज.
अगं चल चल ग, थोडी मजा करू येऊ.
धावा धावा कोणीतरी, मला वाचवा या नराधमाच्या तावडीतून. अरे अरे, दारा खिडक्या उघड्या ठेवून काय तमाशा पाहताय? वाचवा कोणीतरी. अरे माझ्या जागी जर तुमच्या आया बहिणी असत्या तर असेच तमाशा बघत उभे राहिला असता का? आ!
अगं कोणी नाही येणार तुला वाचवायला. ही आजूबाजूची लोक फार तर काय करतील, मोबाईलवर शूटिंग करतील, पण तुला ते वाचवायला येणार नाहीत.
वाचवा, वाचवा मला कोणीतरी. हे देवा, हे दयेच्या सागरा, तू तरी धाव घे माझं रक्षण करायला. तू तरी धाव घे, तू तरी धाव घे, तू तरी धाव घे.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय सम्भवामि युगे युगे।
उठ बालिके, उठ. अगं या कलियुगात तुझं रक्षण करायला ना मी येणार, ना छत्रपती शिवाजी महाराज जन्मणार, ना धर्मवीर आनंद दिघे जन्मणार. या कलियुगात तुझ्या अब्रूचं रक्षण तुलाच करावं लागेल. या नेत्यांच्या ओझ्याखाली दबलेली ही तपास यंत्रणा, न्याय व्यवस्थेकडून होणारी दिरंगाई, यामध्ये तुझ्यासारख्या पीडितांना न्याय मिळेल असं वाटत नाही. आणि हा समाज आणि हा समाज दार खिडक्या उघडी टाकून तुझ्या अब्रूची लक्तर वेशीवरती टांगताना पाहिल, मोबाईलवर शूटिंग करेल, पण हे भेकड लोक तुझ्या मदतीला धावणार नाही. उठ बालिके, उठ. स्वरक्षणासाठी घे दुर्गेचा अवतार, घे हातात शस्त्र, ओरड रागिनी आणि कर या दुर्जनांचा नाश.
वाचवा, वाचवा, वाचवा मला कोणीतरी वाचवा. अरे शूटिंग कसली करत बसलाय, वाचवा, वाचवा. आ!
या कलियुगात या माता भगिनींच्या रक्षणासाठी श्रीकृष्ण येणार नाहीये, तर या माता भगिनींनीच स्वतःचं संरक्षण स्वतः करावं. उठणार नाही, मातणार नाही, मुलगी आहे म्हणून कधीही अन्याय सहन करणार नाही, हा संदेश जय वेतोबा गोविंदा पथक, जय वेतोबा महिला गोविंदा पथक आपल्या समोर सादर करतायत.